काय सांगता, या लाडक्या बहिणींकडून योजनेचे पैसे परत घेतले जातील? कोणाला पैसे परत करावे लागणार, काय कारण काय, तर हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला पण लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेत ना, तर चांगलंच आहे. आणि ज्या राहिलेल्या ताई आहेत त्या पण अर्ज अजून पण करत आहेत, परंतु आता या लाडक्या बहिणींचे पैसे सरकार परत घेणार आहेत. तर या संदर्भात आपण जाणून घेऊयाच, परंतु तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवीन नोटिफिकेशन लवकर येतील. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर भरपूर शेअर करा, म्हणजे तुमच्या मैत्रिणींपर्यंत पण ही बातमी पोहोचणार. नमस्कार ताईंनो, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, बातमी संपूर्ण जाणून घ्या, म्हणजे तुमचे पैसे परत तर जाणार नाहीत ना, हे तुम्हाला कळणार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही शिंदे सरकारने अलीकडेच जाहीर केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही योजना मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेली आहे. यासाठी पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहे. म्हणजे एका पात्र महिलेला एका वर्षात अठरा हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील आणि अडीच लक्ष रुपयापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिलांना याचा लाभ मिळणार आहे. ताईंनो, तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी का अपात्र ठरणार आहात तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. त्यासाठी हे बेसिक सांगणं जरुरी आहे, म्हणजे तुम्ही का अपात्र झाल्यात हे तुम्हाला पुढे कळणार. लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी बऱ्याच महिला पात्र ठरवल्या जाणार आहेत. यासाठी एक जुलैपासून अर्ज भरले जात असून तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज सादर करता येणार आहेत. तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ही लास्ट डेट असणार आहे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी. महत्त्वाचे म्हणजे ज्यांनी जुलै आणि ऑगस्ट महिन्यात अर्ज सादर केले आणि ज्यांचे या कालावधीत अर्ज मंजूर झालेले आहेत अशा पात्र महिलांना जुलै आणि ऑगस्ट अशा दोन्ही महिन्याचे तीन हजार रुपये सरकारकडून देण्यात आलेले आहेत. अशातच आता या योजनेसंदर्भात एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या योजनेअंतर्गत अपात्र असूनही ज्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा महिलांकडून आता या योजनेच्या पैशाची वसुली केली जाणार आहे.
आता कोणत्या महिलांकडून पैसे वसूल केले जाणार हे पाहूया. ज्या महिलांना आधीच संजय गांधी निराधार योजनेसारख्या सरकारी योजनांचा लाभ मिळत आहे आणि अशा महिलांनी जर लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले असतील तर त्यांच्याकडून लाडकी बहीण योजनेच्या जे पैसे मिळालेले आहेत त्या पैशाची वसुली सरकार करून घेणार आहे. एकंदरीतच सरकारी योजनांचा दुहेरी लाभ घेणाऱ्या महिलांकडून हे पैसे वसूल केले जाणार आहेत. खरे तर ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेसारख्या योजनांच्या माध्यमातून आधीच आर्थिक सहाय्य मिळत आहे अशा महिला यासाठी अपात्र ठरतात. पण अशा अपात्र महिलांकडून लाडकी बहीण योजनेचा लाभ उचलला असल्याचे प्रकार राज्यातील वेगवेगळ्या भागांमधून समोर आले आहेत. यामुळे आता अशा अपात्र महिलांकडून या योजनेचे पैसे वसूल केले जाणार आहेत. दुसरीकडे काही लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे जमा झाल्यानंतर बँकाच्या माध्यमातून मिनिमम बॅलन्स मेंटेन केला नसल्याने रक्कम कपात करण्यात आलेली आहे. म्हणजे तुमचं जर झिरो बॅलन्सवर खातं काढलेलं असेल तरी पण तुमचे काही तीन हजारमधले पैसे कटलेले असेल तर हा प्रकार आहे. तसेच काही प्रकरणामध्ये कर्जाच्या थकीत हप्त्यांमध्ये ही रक्कम वळवण्यात आलेली आहे. म्हणजेच या योजनेचे पैसे मिळूनही प्रत्यक्षात काही लाडकी बहिणींना याचा लाभ मिळू शकलेला नाही. लाडकी बहीण योजनेच्या रकमेतून कोणत्याही प्रकारे पैसे कापू नका अशी सूचना महिला व बालविकास विभागाने दिली होती. सर्व बँकांना याबाबतची सूचना मिळालेली आहे, पण तरीही अनेक ठिकाणी पैसे कापणे सुरूच असून तशा तक्रारी राज्यातील अनेक भागांमधून समोर येत आहेत. यावर उपाय म्हणून आता महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून थेट आर बी आयला पत्र पाठवले जाणार आहे. आता थेट आर बी आयकडे ज्यांचे पैसे कापले गेले आहेत त्यांना बँकांनी पुन्हा पैसे परत करावेत अशी विनंती केली जाणार आहे. मैत्रिणींनो, ज्या महिलांचा जन्म परराज्यात झालेला असेल आणि ज्यांनी महाराष्ट्रात अधिवास असणाऱ्या पुरुषांसोबत लग्न केलेले असेल अशा महिलांना देखील या योजनेच्या लाभासाठी पात्र ठरवल्या गेल्या आहेत. परंतु त्यांनी जर दोन्हीकडे फॉर्म भरलेले असेल तरी त्यांचे पैसे सरकार वसूल करणार आहेत.
म्हणजे एखादी महिलेचा जन्म जर एम पीमध्ये असेल, मध्य प्रदेशमध्ये, आणि तिने जर महाराष्ट्रातील पुरुषासोबत लग्न केलेले असेल आणि तिने कुमारी व सौच्या नावाने दोन्हीकडे जर फॉर्म भरलेले असेल तर त्यांचे अर्ज आता अपात्र ठरवण्यात येतील आणि एकीकडचे पैसे वसूल केले जाईल. तर अगदीच महत्त्वाची ही माहिती होती मैत्रिणींनो, तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल. जर आवडली असेल तर भरपूर लाईक शेअर करा आणि तुमच्या मैत्रिणींपर्यंत पोहोचवा. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Thank you so much.